रामकृष्ण हरी माऊली,
रामकृष्ण हरी माऊली, जय श्रीराम.
जय श्रीराम. चांग भलं बोला, चांग भलं.
चांग भलं बोला, चांग भलं.
आज काल भैरवनाथची यात्रा
आज काल काल भैरवनाथांची यात्रा
म्हणजे काल ताजी झाली, आज शिळी आहे, दुपारी पालखी निघणार आहे.
निघणार आहे.
तर दरवर्षी तुम्ही इथं येता, तर मला एक तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही पूर्ण देवांना किंवा भक्तीला तुम्ही पूर्णतः वाहून घेतलेलं आहे, तर याची कथानक काय आहे तुमचं तेवढं थोडक्यात सांगा.
काय कथन म्हणजे आपले देवाला नाथ नाथाला सोडलेले आहेत, बाकी काही नाही.
कितव्या वर्षी, कि किती वय?
लहान असताना, दहा दहा वर्षाच असताना
दहा वर्षाचं असताना कुठं कुठं राहिलात?
आपलं मठावरतीच सिद्धनाथ आपला करसोंडी.
कुठं मठ आहे? खरसुंडी.
हा
खरसुंडीच्या मठामध्ये तुम्ही लहानाचे मोठे झाला.
का हो
तिथं गुरु कोण आहेत तुमचे?
आहेत ना महाराज आहेत ना, गातातलीच आहेत.
कुठले महाराज? हो, म्हणजे हा तुमचा नाथपंथी आहे का?
नाथपंथी नाथपंथी
बर, नाथपंथीमध्ये काय काय असतं?
काय नाही, नाथपंथीच आपलं पूजा आरती देवाची तेवढी चालती. काय नाथपंथी पहिल्यापासून जो नाथपंथी आहे आहे तोच आहे.
तो नाथपंथी आहे, परंतु त्याला काहीतरी संसार सोडायचा, मोहमाया सोडायची, आणखीन काय काय सोडायचं.
तसं काय नाही.
आणि पूजा अर्चा किती वेळ करता? ग्रंथ किती वाचलीत?
दोन टाइम दोन टाइम
ग्रंथ कोणते कोणते वाचलीत?
ग्रंथमध्ये नवनाथांचेच, दुसरे कोणचे नाथांचे नाथांचे
नवनाथांचे ग्रंथ वाचले. दासबोध वाचलाय का? भगवद्गीता वाचली का?
नाही
हा, भगवद्गीता नाही, नाथपंथ नाही.
नाही नाही.
दहावी म्हणजे वयाच्या दहापर्यंत म्हणजे तुम्ही शिक्षण किती झालं?
शिक्षण म्हणजे काय नाही, शिक्षण नाही
बरं, देवाची भक्ती करण्यासाठी कोणत्या प्रकारचं आपण भक्ती करावी?
नाही नाही भक्ती हा अनेक आहेत, अनेक मार्ग आहेत भक्तीला.
हां,
जो मार्ग जे कुणाला आवडेल ते मार्ग धरावी आणि त्या आवडी मनभावनेनं करावी, बाकी काही नाही.
बरं, तुमच्या ह्यानं काय?
कुठली गोष्ट करा मनापासून करा, बाकी काही नाही. मनापासून करा. आपण दगड पूजा मनापासून तो पांडुरंग होणार आहे.
बरं,
भाव तत देव, भक्ती पाहिजे मनापासून.
तुम्ही दिंडीला जाता का?
वारीला असते ना पंढरपूर, पंढरपूरला
वारीला जातो ना. आ, बऱ्याचशा याच्यामध्ये कसं असते, गोंदवलेकर महाराज, रामदास स्वामी म्हणा, आणि बरेचसे शिर्डीचे साईबाबा म्हणा, पुसेगावचे महाराज म्हणा, नामस्मरणामध्ये तुम्हाला सगळं पावलं जातं. हां, म्हणजे श्रीराम नाव घ्या, ओम नमः शिवाय घ्या, तुमच्या प्रत्येकांचं नामस्मरण. हा, यशवंत हो जयवंत हो बाबा माहिती आहेत का? सिद्धेश्वर कुरोलीचे.
हो
हां, मग अशा काही ज्या बाबी आहेत, तर नामस्मरणामध्ये तुम्हाला भक्ती छान वाटते.
आहे. पहिले बर का माऊली, ती देव माणसं होती, ती भक्ती देव देव माणसं आहेत.
हां, हम्म
आपण सामान्य आहे, आपण आपली पूजा आरती मनभावनेनं करायची, बाकी काही नाही.
हम्म नाही नाही, ती देव माणसं नाही, माणसात देव असतो प्रत्येक आहे ना.
आहे आहे प्रत्येक आहे.
मग प्रत्येक माणसात देव आहे ना.
तुम्ही काय नामस्मरण करता नेहमी?
आम्ही आपलं पूजा आरती देवाची करायची, नामस्मरण आपले
नाही, तोंडात नामस्मरण कोणतं? म्हणजे आता कसं गोंधळी श्रीराम जय राम जय जय राम ओम नम शिवाय, तसं तुमचं नाम कुठलं
आमचं नाथांचं नाथपंथी
कुठलं? नाथपंथीचं नाव काय आहे? गुरुदेव दत्त सारखं म्हणायचं का?
दत्त. हा
मग तुम्ही नामस्मरण कुठलं करता?
म्हणजे गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, ओम नम शिवाय मा, ओम नम शिवाय मा, म्हणजे दत्त.
हं. हं. बरं, मग आता तुमचं वय किती झालंय?
आता साठ पासष्ट पासष्ट सत्तर वर्षाचं वय आहे
पासष्ट व पासष्ट वय झालंय. आता मग तुम्हाला जसं हिमालयामध्ये जातात, केदारनाथला जातात, गणगापूरला तुम्ही म्हणतात जाता, तसं तुमचं तुमचं ध्येय के काय आहे आता?
ना, आपलं जाते दर्शन. हे काय ना, आपलं देवाचं फक्त नामस्मरण करणे, पूजा आरती करणे, एवढंच, याच्या इतर काही नाही.
केदारनाथला जाऊन आलाय, उत्तराखंड जाऊन आलाय, मग तेच की, मग ते ध्येय आहे का जाऊन यायचं?
नाही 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 तो घडेल असं त्यांची जर आर्डर आली तर आपण हर प्रकारनं जाणार आहे.
हां, बरं.
त्यांची आर्डर पाहिजे.
नाही, तुमच्या मनात इच्छा काय आहे?
हा, मनात जर आपले भाव असला तर तिथं पासून आपण कधी ना कधी पोचणार आहे.
दत्तप्रसन्न व्हावेत म्हणून आपण स्वामी समर्थ कसे त्या ह्याच्यातनं प्रगट झाले, तसं तुम्हाला आपल्याला देव प्रसन्न होण्यासाठी तुम्ही काय आराधना करताय?
देवाचं म्हणजे आपलं
हिमालय जाऊन आराधना करणार आहे का असं विचारतोय मी.
नाही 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 नाही
नाही ना, तुम्हाला फक्त मठामध्येच तुमचं सगळं मठामध्येच सगळं मिळतंय.
मठामध्ये आपले इथं आपले मठामध्ये
कालभैरवनाथचं वैशिष्ट्य काय आहे सांगाल का?
नाही
आपल्या आत्ता हे पाच पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे तर किकलीमधलं अशी आख्यायिका आहे ते, मग त्याचं मुळं काय तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तुमचं आरोग्य चांगलं राहावं आणि तुम्हाला भगवंती प्राप्त व्हावं. गुरुदेव दत्त, जय नवनाथ. कालभैरवनाथ चांग भलं बोला, चांग भले.
चांग भले चांग भले.
काय इथं पालखी हे आली. जरा गुलाल पाहिजे का? आली आली काय पालखी आली.
चांग भले बोला, चांग भले.
नाही ना म्हणतो म्हटलं चार चार म्हणतो ना. काय गेला इकडे गेला.
नमस्ते नमस्ते.
आपल्या आपल्या.